आज आपण Sri BioAesthetics हैदराबाद यांच्या माध्यमातून Malegaon तालुक्यामध्ये 15 नंबर पपईचा प्लॉट हा श्री निखिल रेड्डी सर व तसेच आपले जे इथले शेतकरी बांधव आहे, आपण त्याबद्दल त्यांची माहिती व प्रतिक्रिया ऐकून घेणार आहे. आपलं नाव?
माझं नाव श्री साहेबराव लाला शिंदे, राहणार पाथर्डे, तालुका Malegaon, जिल्हा नाशिक.
आपण मागील 2 महिन्यापासून कोणते उत्पादन वापरले श्री बायोचे?
मागील 2 महिन्यापासून आम्ही श्री बायोटेकचं Indiroots, MSK त्यांचा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला आहे. त्याच्यानंतर जमिनीची पोत सुधारते. व्हायरस आता तुम्ही बघितलं असाल की माझ्या प्लॉटवरती एकही व्हायरस असं झाड नाही आणि आम्ही नाही म्हणून सोडलेला प्लॉट होता. आणि आजची प्लॉटची परिस्थिती जर बघितली आणि आजचं मार्केटिंग रेट जर ह्या हिशोबाचे जर राहिले तर आम्हाला याच्यापासून खूप चांगल्या प्रकारे आणि अतिउत्तम असं उत्पन्न आम्हाला अपेक्षित आहे. Indiroots हे झाडाचा मुळवा आणि झाडाची पोत सुधारण्यासाठी म्हणून, जमिनीची पोत सुधारण्यासाठी म्हणून बायोकेमिकल्स आहे. त्याच्यामुळे हे याचे मला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाले. म्हणजे आजोबा, त्याच्यानंतर आमचे वडील, त्यानंतर मी आणि याच्यानंतर माझा मुलगा, हां, अशी आमची 4 पिढीपासून आम्ही शेती करतोय. हां, परंतु शेतीचा रास, जमिनीचा रास कसा होतोय, काय होतंय अभ्यास करत असतो आणि त्या हिशोबाने आता आम्ही जेव्हा हे Indiroots वापरलं तर याचे रिझल्ट आम्हाला एवढे चांगले आणि एवढे फायदेमंद आम्हाला दिसले की इथून पुढे मी तर म्हणतो की शेतकऱ्यांनी केमिकल्स न वापरता जेवढं बायो प्रोडक्ट वापरता येईल आणि जेवढं आपली जमिनीची पोत सुधारता येईल किंवा जमिनीची पोत खालावू नये यासाठी आपलं जेवढे प्रयत्न करता येतील, प्रोडक्ट हे वापरलंच पाहिजेत आणि आपल्या जमिनीची गुणवत्ता टिकून ठेवली पाहिजेत, असं माझं एक मत आहे. की ज्या वेळेला मला इंडिरूटबद्दल माहिती मिळाली तर त्याच्या अगोदर माझ्या झाडांवरती ही या प्रकारची फळधारणा झालेली होती, परंतु जेव्हा मी इंडिरूट दिलं त्यानंतर ही जी फळधारणा झाली की तुम्ही ॲक्च्युअली हे व्हिडिओ पाहू शकतात की याच्या साईजमध्ये हे याच्यापूर्वी लागलेलं फळ आहे, परंतु त्याच्यानंतर लागलेलं फळ याची साईज आणि याच्या साईजमध्ये तुम्हाला खूप मोठा बदल दिसतोय की हे फक्त हे मिळू शकते आपल्याला फक्त इंडिरूटमुळे. म्हणजे हे एखाद्या कंपनीचं आपण हे करण्यासाठी म्हणून नाही, परंतु मी स्वतः वापरलेलं प्रोडक्ट आणि त्याच्यानुसार मला मिळालेले रिझल्ट यामुळे हा फरक मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की इंडिरूटच्या पहिले हा फरक आणि इंडिरूट नंतरचा हा फरक, म्हणजे हे जे याची फुगवण, याची जी क्वालिटी आहे, याचा जो पोक्तेपणा आहे, अजूनही हे फळ दररोजचं 1 ते 2 ग्रॅमने वाढतंय. हो, तर अजूनही त्याला डोळ पडण्यासाठी साधारणतः 15 ते 20 दिवसाचा कालावधी पर डे आपण 1 किंवा 2 ग्रॅम जरी म्हटलं तरी अजून 15 दिवसात म्हटलं तर 15 ते 20 ग्रॅम म्हणजे साधारणतः अजून त्याचा अर्धा किलोच्या आसपास साधारण वजन वाढू शकतं. हे फक्त इंडिरूटचं कमाल आहे, बाकी काही नाही.
देख रहे हैं, पाहत आहात की हे फुलाची संख्या वाढत आहे आणि फळाची गुणवत्ता बी वाढत आहे. हे इंडिरूट्समुळे आम्हाला साकारण्यात आलेलं आहे आणि इंडिरूट्समुळे याची फळाची संख्या दररोज 1 इंचाने वाढत आहे. फळाची गुणवत्ता, फळांची संख्या तुम्ही पाहतात, ही तुम्ही पाहतात एक नंबर आहे आणि याची गुणवत्ता आणि मातीची गुणवत्ता चांगली राहत आहे.